विलास को-ऑपरेटिव्ह बँकेने स्थापनेपासून बेरोजगार युवक, व्यापारी, उद्योजक व शेतकरी पूरक व्यावसायिक सभासदांची आर्थिक उन्नती साधण्याच्या दूरदृष्टीने धोरणे राबविली. 23वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. लातूर जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यातील सहकारी बँकांच्या क्षेत्रात मानबिंदू ठरलेल्या विलास को-ऑपरेटिव्ह बँकेचे स्थापनेपासून आजपर्यंत माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या बेरोजगार युवक, व्यापारी, उद्योजक व शेतीपूरक व्यावसायिक सभासदांची आर्थिक उन्नती साधण्याच्या दूरदृष्टीने बँकेचे धोरण आत्तापर्यंत राबविले, असे बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव म्हणाले. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूरचे माजी पालकमंत्री तथा विलास को-ऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक अध्यक्ष आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या अध्यक्षतेखाली विलास को-ऑपरेटिव्ह बँकेची 23वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा आज शनिवारी 23 सप्टेंबर रोजी दुपारी लातूर शहरातील विष्णुदास मंगल कार्यालयात खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी लातूर शहर महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती तथा लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अशोक गोविंदपूरकर, लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संतोष देशमुख, विलास को-ऑपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष समद पटेल, संचालक सर्वश्री अनिल शिंदे, व्यंकटेश पुरी, अरुण कामदार, अजय शहा, डॉक्टर कल्याण बरमदे, प्राध्यापक डॉक्टर जयदेवी पांडुरंग कोळगे, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र सपाटे, गणेश देशमुख, महादेव मुळे, अनंत बारबोले, फारुख शेख, प्रवीण कांबळे, जितेंद्र स्वामी, सुलेखा कारेपूरकर आदीसह विलास बँकेचे सर्व कर्मचारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेल्या सर्व संचालक मंडळाचे, अशोक तात्या गोविंदपूरकर साहेबांचे व इतर सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
विलास को-ऑपरेटिव्ह बँकेची आज 23वी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आज संपन्न झाली. आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांनी हे लावलेलं रोप आज मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आज आमच्या या बँकेच्या जवळपास 9 शाखा आज 7 कार्यरत आहेत आणि 2 मंजूर झालेल्या आहेत, त्या लवकरच लातूर शहरामध्ये आम्ही सुरू करीत आहोत.
येणाऱ्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, तर या बँकेच्या माध्यमातून त्यांना व्यवसायाकरिता पाठबळ, पतपुरवठा करण्याचं नियोजन आणि कमी दरामध्ये आम्ही या ठिकाणी आदरणीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत. त्याचप्रमाणे महिला बचत गट असतील आणि इतर शेतीपूरक व्यवसायाकरिता कर्ज उपलब्ध करून देण्याचं या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यासाठी विविध स्कीम आम्ही लवकरच लॉन्च करत आहोत.